सराईत चोरी करणाऱ्या दोन महिला आरोपीला भांडुप पोलिसांनी मोठ्या शिताफीने अटक केली आहे. उषाबाई मकाळे आणि लीलाबाई ढोकळे असे अटक केलेल्या महिला आरोपींची नावे असून त्यांच्यावर विविध पोलीस ठाण्यात सात पेक्षा जास्त गुन्हे दाखल आहेत. या दोन्ही आरोपींनी काही दिवसांपूर्वी भांडुपच्या लव्ह गोल्ड या ज्वेलर्स येथे गेल्या होत्या. नेहमीप्रमाणे त्यांनी या दुकानातील मालकाला बोलण्यात गुंतावून या दुकानातील सव्वा लाखाचे सोन्या चांदीचे दागिने लंपास केले होते. या चोरीचे सीसीटीव्ही पोलिसांच्या हाती लागताच पोलिसांनी शिताफीने तांत्रिक तपास करत या दोन्ही महिलांना अटक केली आहे.
एकोणीस मार्चला दुपारी दोन वाजता मनोज मांगीलाल जैन अ, नावाच्या सराफाचं कोकण नगरला अरुण अरुणोदय टावरमध्ये एक दुकान आहे. त्या दुकानात सोने चांदी खरेदीच्या निमित्ताने दोन महिलांनी अ, दुकानामध्ये प्रवेश केला होता. अ, दुकानदाराच्या मुलाला बोलण्यामध्ये गुंतवून त्यांनी जवळपास एक लाख सत्तावीस हजाराचं अ, सोने चांदीचं अ, चोरी केलेली होती. स दरम्यानच्या काळात डिटेक्शन ब्रँच जी आहे ती तपास करत होती. तपास करताना सी सी टी व्ही फुटेजच्या आधारे पी एस आय गणे गणेश सानप यांच्या टीमनी अ, हा छडा लावला. सी सी टी व्हीच्या आधारे ज्या दोन महिलांना अ, निष्पन्न केलं आणि आता त्यांना चौदा तारखेला अटक करण्यात आलेली आहे. दिनांक एकोणीस तारखेपर्यंत त्यांचा पोलीस कस्टडी रिमांड मिळालेला आहे. अ, मालमत्ता हस्तगत करण्याच्या दृष्टीने प्रयत्न चालू आहेत. जवळपास सहा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये त्यांच्यावर गुन्हे दाखल आहेत. महाराष्ट्रात विविध ठिकाणी त्या गेलेल्या होत्या चोरीच्या अ, निमित्तानं. त्यामध्ये औरंगाबाद, कोपरगाव, नवी मुंबई आणि ठाणे या शहरांमध्ये त्यांनी चोऱ्या केलेल्या आहेत.